तर विधानभवनामध्ये आदित्य ठाकरे बोलत होते. गणपत गायकवाड यांच्या मतदानावरती त्यांनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. मात्र आत्ताची अपडेट आपण पाहतोय, गणपत गायकवाड यांनी मतदान केलेलं आहे. काँग्रेसच्या आक्षेपानंतर, महाविकास आघाडीच्या आक्षेपानंतर सुद्धा गणपत गायकवाड यांनी मतदान केलेलं आहे. माझे सहकारी अक्षय याच ठिकाणून आपल्यासोबत थेट जोडलेले आहेत. अक्षय.
तृप्ती, आपण जर बघितलं तर गणपत गायकवाड यांच्या मतदानावर आक्षेप घेतला होता. मतदानाच्या रांगेमध्ये ते उभे होते. काँग्रेसने आक्षेप घेतला होता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने देखील आक्षेप घेतला होता. त्यानंतर त्यांचं मतदान थांबवण्यात आलं होतं. ते भाजपा कार्यालयात परत गेले होते. कायदेशीर सल्लामसलत झालं. या सगळ्याबाबतची तक्रार निवडणूक आयोगाकडे केल करण्यात आली होती. निवडणूक आयोगाने केंद्रीय निवडणूक अधि आयोगाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि यानंतर गणपत गायकवाड यांना मतदानाची परवानगी मिळाली आणि त्यांनी मतदान केलं असल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. काही वेळापूर्वी गणपत गायकवाड यांनी मतदान केलंय. गणपत गायकवाड यांच्यावरती शिवसेना शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्यांवरती गोळीबार केल्याबाबतचा गुन्हा दाखल आहे. त्या पोलीस स्टेशनमध्ये हा गोळीबार झाला होता आणि त्यांनी अटक देखील त्यांना झाली होती. असं असतानाही तळोजा जेलमधनं आज त्यांना मतदानासाठी या ठिकाणी आणण्यात आलं आणि त्यांच्या माध्यमातून मतदान देखील केलं गेलंय. गणपत गायकवाड यांनी आता मतदान केलेलं आहे, त्यामुळं हे जे मतदान झालेलं आहे हे बेकायदेशीर झाल कर पद्धतीनं करण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीचा आरोप आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आणि काँग्रेसकडनं केला जातोय.
निश्चित अक्षय, यानंतर सुद्धा महत्त्वाचं म्हणजे आदित्य ठाकरे यांनी सुद्धा आक्षेप घेतलेला होता, संजय राऊत यांनी सुद्धा आक्षेप घेतलेला होता आणि तरी सुद्धा निवडणूक आयोगाकडून या मतदानाला परवानगी देण्यात आली. संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे की जो न्याय अनिल देशमुखांना होता, जो न्याय नवाब मलिकांना होता, तोच न्याय गणपत गायकवाड यांना सुद्धा लावला जावा.
एकूणच आपण जर बघितलं तर हे संपूर्ण प्रकरण न्यायालयामध्ये गेल्यानंतर संपूर्ण प्रकरण कायदेशीर बाबींसह निवडणूक आयोगापुढे गेल्यानंतर नेमका निवडणूक आयोगाने कुठल्या निकषावरती हे त्यांना परवानगी दिली याचं उत्तर आपल्याला निवडणूक आयोगाचं अधिकृत जे प निकाल पत्रक असेल यामध्ये मिळेल. मात्र आता सध्या तुर्तास हे आहे की जो युक्तिवाद भाजपाच्या वकिलांच्या माध्यमातून करण्यात आला त्यांनी हे स्पष्ट करण्यात आलं की जर भाजपाचे जे वकील होते त्यांच्या माध्यमातून सांगितलं गेलं की जर एखादा आरोपी तुरुंगातनं निवडणूक लढवू शकतो, निवडून आल्यानंतर तो ते शपथग्रहण समारंभासाठी देखील येऊ शकतो, त्याची शपथ घेऊ शकतो, तर मग या आरोपीला मतदानाचा हक्क का बजावता येणार नाही अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित करण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा आरोपी संविधानिक पदावर देखील आहे, त्याचं पद रद्द देखील झालेलं नाही अशा पद्धतीची माहिती भाजपाच्या वकिलांनी, भाजपाच्या नेत्यांनी निवडणूक आयोगासमोर युक्तिवाद करताना ठेवली. कदाचित निवडणूक आयोगांना त्यांचं म्हणणं पटलं असावं आणि त्यामुळं ही परवानगी दिली आहे असं आपल्याला म्हणता येईल. मात्र याचं अधिकृत नेमकं काय युक्तिवाद झाला आणि कुठल्या निकषावरती ही परवानगी देण्यात आली याचं उत्तर आपल्याला निवडणूक आयोगाचं निकालपत्र जे येईल त्यामध्ये आपल्याला स्पष्ट होईल.
निश्चित
मात्र तुर्तास आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आहे की गणपत गायकवाड ज्यांना काँग्रेसने मतदानाच्या रांगेतनं मतदानापासून रोखलं होतं, आक्षेप घेतला होता, त्या गणपत गायकवाडांना निवडणूक आयोगाने परवानगी दिली आहे. त्यांचं मतदान पार पडलं आहे. ते थोड्याच वेळात तळोजा कारागृहाकडे रवाना देखील होतील.
नक्कीच गणपत गायकवाड यांना निवडणूक आयोगानं कोणत्या आधारावरती मतदानाची परवानगी दिली हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यासोबतच याचबरोबर महाविकास आघाडी यावरती काय प्रतिक्रिया देते हेही पाहणं महत्त्वाचं असेल. अक्षय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.